सण उत्सव, होळी, रमजान ईद व त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठली अनुचित घटना किंवा दंगा होत असेल तर तो पोलिसांनी कसा नियंत्रणात आणावा या अनुषंगाने अचलपूर पोलीस स्टेशन हद्दीत एकवीस मार्च रोजी सकाळीच पोलिसांचा सराव हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र पोलिसांची मोठ्या संख्येने झालेली उपस्थिती पाहता अचलपूर वासियांमध्ये एकच संशयाचा कल्लोळ निर्माण झाला. त्यामुळे हे बग्यांची गर्दी निर्माण झाली. अचलपूर शहरात नेमकं झालं तरी काय असा प्रश्न अनेकांच्या मनात संशय करत असताना हा पोलिसांचा नेहमीच सरावाचा भाग असल्याची बाब पुढे आल्याने अचलपूर वासियांमध्ये कुठेतरी निवांत भावना व्यक्त केल्या गेली. अचलपूर शहरात अनुचित घटना झाल्यास पोलीस किती तत्पर आहे या अनुषंगाने हा सराव घेण्यात आला होता. यावेळी अचलपूर या सराव प्रशिक्षणात जवळपास सात ते आठ अधिकाऱ्यांसह चौऱ्याऐंशी पोलिसांचा ताफा अचलपूर शहरात दाखल झाला होता. यावेळी स्थानिक पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी तसेच रेस्क्यू पथक व दंगा काबू पथक सुद्धा या सरावात दाखल झाले होते. यावेळी अश्रू कांड्याही फोडण्यात आल्या, लाठी चार्जही करण्यात आला आणि रुग्णवाहिकाही बोलावून तात्काळ कशा पद्धतीने परिस्थिती आटोक्यात आणण्यात येईल अशा अशा हा सराव करण्यात आला. यावेळी अचलपूर, परतवाडा, सरमसपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी प्रामुख्याने सहभागी झाले होते. अचलपुरा शहरात कुठलीच अनुचित घटना झाली नाही, मात्र हा सरावाचा एक भाग असल्याचे स्पष्ट झाले आहे.
आज पोलीस स्टेशन अचलपूर च्या हद्दीमध्ये एक राईट स्कीम घेण्यात आली. समोर येणारे सण उत्सव सण उत्सव होळी आहे, इतर पण सण आहेत, तसेच रमजानचा महिना सुरू आहे आणि समोर होऊ घातलेले इलेक्शन, या सर्व गोष्टी शांततेत पार पाडाव्या. अचलपूर शहरामध्ये व जवळील परिसरामध्ये शांतता राहावी, शांतता नांदावी आणि समजा एखादी कोणती परिस्थिती उद्भवलीच तर ती परिस्थिती कशी हँडल करायची याचं एक डेमो म्हणून, रंगीत तालीम म्हणून आज या ठिकाणी आम्ही रंगीत तालीम घेतलेली आहे. कारण अशी कोणती घटना घडल्यास पोलिसाकडून कोणती चूक होऊ नये आणि लवकरात लवकर होणारी घटना ही लवकरात लवकर ही संपवायला पाहिजे किंवा श शम शमणे आवश्यक आहे. त्याकरता अशी राईट्स आम्ही घेत असतो. आज या ठिकाणी माननीय एस पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली, एस डी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी या राईट स्कीमचे आयोजन करण्यात आले होते. राईट स्कीममध्ये एकूण आम्ही पाच अधिकारी आणि आर सी बीचे अठ्ठावीस कर्मचारी आर सी बी एक फोर्स आहे की ज्या ठिकाणी अशी काही घटना होते त्या ठिकाणी ती आम्हाला हेल्प करण्याकरता येतात. तसेच आमच्या पोलीस स्टेशनचे पंचवीस कर्मचारी आणि इतर परतवाडा आणि समरसपुरा जे जवळील जे पोलीस स्टेशन आहेत, बामणगाव थडी, तशा लोकांना पण आम्ही कॉल करून बोलावतो आमच्या मदतीकरता आणि ते पण या ठिकाणी इथं आले आलेले आहेत. जवळपास चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी कर्मचारी सहा अधिकाऱ्यांनी या रायट स्कीममध्ये भाग घेण्यात भाग घेतलेला आहे आणि याच्यामुळे एक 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 समाजामध्ये चांगला एक मेसेज जातो आणि होणाऱ्या घटना टळतात.
सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.